अंबाजोगाईच्या स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय व महाविद्यालयाची स्थापना झाली त्यावेळीपासून या विभागात रक्तपेढी कार्यरत आहे. रुग्णालयातील प्रसूती कक्षात येणाऱ्या महिलांचे सीझर झाले अथवा प्रसूतीपूर्व शरीरात रक्त कमी असेल तर त्या महिलेला रक्त द्यावे लागते. चोवीस तास ओ पी डी सुरू असते. अपघातातील तरुण रुग्णांना रक्ताची आवश्यकता असेल तर रक्त द्यावे लागते. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे अंबेजोगाईच्या रुग्णालयातील रक्तपेढीच्या मार्फत थॅलिसेमिया हा आजार असणारे जवळपास ऐंशी रुग्ण आहेत. त्यांना गरज असेल तेव्हा तातडीने रक्ताचा पुरवठा करावा लागतो, कारण त्यांच्या शरीरात रक्त निर्माण होण्याची प्रक्रिया सुरू नसते. अशा रुग्णासाठी रक्तपेढीला रक्तसाठा रिझर्व्ह ठेवावा लागतो. अलीकडे उन्हाळा कडक असल्याने रक्तदात्यामार्फत येणारे रक्तदान कमी होत आहे. दोन चार दिवसाखाली रक्तपेढीमध्ये एकही पिशवी रक्तसाठा उपलब्ध नव्हता. रक्तपेढी विभागातील सर्व कर्मचारी अधिकारी हैराण झाले. रक्तपेढी विभाग प्रमुखांनी विचार मांडला, आपण रक्तदाता रक्तदात्यांना रक्तदान करा असे आव्हान करतो, मात्र आजच्या परिस्थितीवर मात करायची असेल तर आपणच रक्तदान करून एक नवीन आदर्श घालून देऊ. स्वतः विभाग प्रमुखांनी रक्तदान केल्यानंतर रक्तपेढी विभागातील सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी रक्तदान करून एक नवीन आदर्श घालून दिल्याची सध्या चर्चा होत आहे. उद्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव आहे. त्यानंतर अनेक उत्सव येत आहेत. सामाजिक स्वयंसेवी संस्था तसेच इतर संघटनांनी रक्तदान शिबिर घेऊन थॅलेसेमिया, प्रसूती विभाग तसेच अपघातातील गरजू रुग्णांना सहकार्य रक्ताचे सहकार्य करावे असे आवाहन रक्तपेढी विभागामार्फत केले जात आहे.
मी जगदीश रामदासी या रक्तकेंद्रामधील लॅब टेक्निशियन आहे. तरी आप आपल्या रक्तकेंद्राला दिवसाकाठी चाळीस ते पन्नास ब्लड लागतात आणि ह्या उन्हाळ्यामुळे रक्तपेढीमध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण झाला. त्याकरता आमच्या अधिकाऱ्यांनी पण रक्तदान करून रक्तपुरवठा करण्यासाठी मदत केली.
तरी आपल्या रक्तदात्यांना असे आवाहन करतो की रक्तपेढीमध्ये रक्ताचा तुटवडा असल्याकारणाने आपण पुढाकार घेऊन रक्तदान शिबिरे आयोजित करावी व रक्तकेंद्रामध्ये येऊन रक्तदान करावे, जेणेकरून आपल्या इथे येणारे जसे की थॅलेसेमियाचे पेशंट आहेत, गायनिकचे पेशंट आहेत, एखादा एमर्जन्सी ॲक्सिडेंटली पेशंट येतो, त्याकरता रक्त लागते, त्याकरता आपण पुढाकार घेऊन रक्तदान करावे ही सर्वांना आव्हान करतो.